मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत उपोषण सुरू असल्यानं सदर उपोषणाच्या समर्थनार्थ मंगळवारी दुपारी राहुरीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं नगर मनमाड महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं गेलं. सुमारे तासभर झालेल्या या रास्ता रोकोनं रस्त्यांच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागणीचं निवेदन तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलं. कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर एक तासाच्या झालेल्या या रास्ता रोकोमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात आणि तेथील आंदोलकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यामध्ये रवींद्र मोरे, राजू शेटे, प्रकाश देठे, ताराचंद तनपुरे, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय कवाणे, विजय शिरसाट, मधुकर घाडगे, कांता तनपुरे, साहेबराव म्हसे, सुनील भुजाडी, धनंजय म्हसे, संतोष चोळके, बाळासाहेब खोळे, पिंटूनाना साळवे, मच्छिंद्र गुंड, सतीश पवार, सचिन बोरुडे, रवींद्र आढाव, नितीन कलापुरे, संदीप आढाव आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
की गेले चार पाच दिवसापासून मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेत आणि लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने मराठा बांधव तिथं दाखल झालेत, तरी या झोपलेल्या सरकारला जाग येताना काय आम्हाला दिसत नाही. जे मनोजदादा जरांगे यांच्या ज्या मागण्या आहे ह्या एकदम रास्त मागण्या आहे. त्यांनी हैदराबादचा ते गॅजेटचा जो आधार आहे त्या आधाराद्वारे ते आरक्षण मागतायत. आणि तुम्ही जर मराठवाड्यातली परिस्थिती बघितली तर नव्वद टक्के शेतकरी हा मराठा आहे आणि या शेतकऱ्यांच्या दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या या राज्यामध्ये आज होत आहे. म्हणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. कारण की जर तुम्ही त्यांची दारिद्र्यता दारिद्र्यता जर पाई बघितली तर अक्षरशः दोन टायमाच्या जेवणाला ते मोहताज झालेले आणि कुठं शेतीमालाला भाव मिळत नाही, दुसरीकडं नोकऱ्या मिळत नाही. मग अशा शेतकरी म्हणजे मराठा समाजाने करायचं काय हा त्यांच्या पुढं उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. म्हणून हे आंदोलन आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या आंदोलनाचा लढा शेवटपर्यंत चालूच राहणार. याची तीव्रता अतिशय भयानक येणाऱ्या दोन दिवसात झाल्याशिवाय राहणार नाही.
मात्र आपण दुसरीकडे बघितलं तर आतापर्यंतच्या सगळ्या कोर्टाचे निकाल असतील किंवा सगळ्या ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश होऊ शकत नाही असं असताना जरांगेंची जी मागणी आहे की ओबीसीमध्येच मराठ्यांना आरक्षण दिलं जावं,
हैदराबाद गॅजेटचा जर आपण आधार घेतला तर आपल्याला ओबीसीमधून आधार आरक्षण देता येतं. तुम्ही हैदराबादमध्ये तिकडं आरक्षण दिलंय, तुम्ही सातारा गॅजेटचा आधार घ्या, त्याच्यातून तुम्ही त्या पद्धतीने मांडा. सरकारला या आरक्षण द्यायचं नाही म्हणून ते कमकुवत बाजू आपली मांडतायत आणि ती कोर्टामध्ये टिकत नाही असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
काय भूमिका असणार आहे आता?
अरे.
आहे, हे नवीन नाही, पण आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे. ते जरांगे पाटील साहेबांच्या रूपाने आलेलं आहे आणि मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. याच्या आधी जे मराठा एकीकरण समिती होती, ते अध्यक्ष होते, ते पूर्ण भ्रष्टाचारी होते, ते सत्तेमध्ये होते. आज जरांगे पाटील हे हा एक असा व्यक्ती आहे का सत्तेचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही. म्हणून आज जे माग महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस जो आरक्षणचा मुद्दा होता तो सोळा टक्के आरक्षणचा गायकवाड समितीमध्ये गायकवाड समितीने सांगितलं होतं यांना सोळा टक्केपर्यंत आरक्षण मिळायला पाहिजे. तर त्याचं सरकारने महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस तेरा टक्के आरक्षण भेटलं. तेरा टक्के ते कोर्टात दाखल केल्यामुळं ते आरक्षण कॅन्सल झालं आणि नंतर ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षण दिलं. एक दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण अजून शाश्वत काही नाही आहे. म्हणून आज जरांगे पाटील पुन्हा एक वेळेस उपोषणाला बसलेला आहे. आरक्षण जे बी देणार आहेत ते आरक्षण सगळ्या सोयऱ्याचं जर मिळालं तर ते कुणीच काढू शकत नाही. म्हणून आज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे आणि ती समाजाच्या हिताची आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर मान्य केली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस सांगितलं होतं आमचं सरकार असतं तर आम्ही शंभर टक्के आरक्षण दिलं असतं. तर ते आता त्यांचं सरकार आहे, त्यांनी ते आरक्षण दिलं पाहिजे, ही मराठा समाजाची मागणी आहे.
एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.